MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जागतिक महिला दिनानिमित्त तरोडा गावामध्ये महिलांना पशुपालन याविषयी मार्गदर्शन. रिलायन्स फाउंडेशन, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ एक व उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी तरोडा, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ या गावामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना पशुपालन व आरोग्य व्यवस्थापन याविषयी ऑडिओ कॉन्फरन्स कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे मार्गदर्शक डॉक्टर गणेश काळुसे, विषय व विशेषज्ञ, पशु व दुग्धशास्त्र, कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ एक यांनी महिलांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं. यावेळी उन्हाळ्या दिवसामध्ये शेळ्या व जनावरांची काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे, त्यांचे आहार व्यवस्थापन व दूध व्यवस्थापन याविषयी त्यांनी सविस्तर समर्थ दर्शन केलं. यावेळी महिलांनी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाविषयी सविस्तर अशी चर्चा करण्यात आली व जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आल्या. अशा प्रकारे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी रिलायन्स फाउंडेशनचे जिल्हा व्यवस्थापक श्री प्रफुल्ल बनसोड, तसेच उमेद अभियान पशुसखी सौ पूनम चहादे, तसेच सौ अंकिता खापरकर, प्रेरिका ग्रामसंघ, तसेच ग्रामसंघ अध्यक्ष सौ वंदना राऊत यांनी हा कार्यक्रम आयोजन करण्यामध्ये मोलाचे सहकार्य केले. तसेच या कार्यक्रमातील सर्व पशुपालक महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला.